TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल. TV Bulandsena news network मध्ये आपलं स्वागत आहे.
28 मे 2024 सुप्रभात न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. TV Bulandsena number 1. 7 जून 2024च्या तयारीच्या निमित्ताने जाफराबाद तालुक्यामध्ये शेती आणि शेतकरी बांधव आपल्या शेतीची मशागती करताना TV बुलंदसेनेच्या कॅमेरामॅनने घेतलेला हा विशेष आढावा. यामध्ये आपण बघतोय की प्रत्यक्षामध्ये शेतकरी हा स्वतःच आपल्या शेतामध्ये वखरणी पाळणी करून 7 जूनच्या मशागतीची तयारी करत आहे. एक प्रकारे 7 जूनला आता फक्त अवघे 10 ते 12 दिवसच बाकी आहे आणि मान्सूनसुद्धा महाराष्ट्रात सक्रिय होण्याची दाट शक्यता आहे.
वसूल तरी करता लागेल नाही. टायमावर
पण मात्र अद्याप मान्सून महाराष्ट्रात आलेला नाही, त्यामुळे शेतकरी वर्ग वाट बघतोय.
ना येड हो.
अशातच जालन्यातील एक पोलीस प्रशासनातील अधिकारी स्वतःच आपल्या शेतामध्ये ही शेती करताना हे पण आपण बघतोय.
तुम्हाला पाठवतो मी एकदम. नाही नाही, याची तर भारी येते एकदम, लगेच भारी येते एकदम.
अर्थात पोलीस अधिकारीसुद्धा शेतकरी आहे, हेच यावरून विशेष अनुभवायला यायला काही हरकत नाही, कारण शेतकऱ्यांची ही पूर्वीपासूनचीच लढाई आहे. आपल्या कडे शेती असावी आणि शेतातून प्रगती साधावी आणि हीच हौस जालन्यातील पोलीस विभागातील एका अधिकाऱ्याने आपल्या शेतामध्ये, स्वतःच्या शेतामध्ये शेती करताना TV बुलंदसेनेच्या कॅमेरामॅनने हे घेतलेलं विशेष व्हिडिओ ब्रेकिंग.